नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील. आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ बनवतो आहे केळीमध्ये. केळीमध्ये आता सर्रास मायकोरायझाचा वापर फार मोठ्या प्रमाणात शेतकरी आता करायला सुरुवात केलेली आहेत. आता मायकोरायझा म्हणजे काय आणि मायकोरायझा कशा पद्धतीने काम करतो, त्याचे काय काय बेनिफिट्स आहेत आणि त्याचं वर्किंग मेकॅनिझम कसं आहे, म्हणजे सॉईलमध्ये गेल्यानंतर मातीमध्ये किंवा आपल्या मुळीमध्ये, मुळीच्या कक्षेमध्ये कशा पद्धतीनं तो कार्य करतो आणि त्याचा एकंदरीत आपल्या झाडाला होणारा बेनिफिट, ह्याबद्दल आज आपण थोडीशी इथं चर्चा करणार आहोत. मायकोरायझा म्हणजे ज्याला आपण व्हॅम असं सुद्धा म्हणतो. व्हॅम म्हणजे वेस्क्युलर आर्बेस्क्युलर मायकोरायझा हे त्याचं फुल फॉर्म आहे. आता सस्टेनेबल ॲग्रिकल्चरमध्ये म्हणजे शाश्वत शेतीमध्ये मायकोरायझाचा फार मोठा रोल आहे. ॲग्रिकल्चर टर्म्समध्ये ह्याला असं म्हणलं जातं की they are very tiny but powerful ally, म्हणजे ते अतिशय सूक्ष्म आहेत, त्यांची रिक्वायरमेंट फार कमी असते जमिनीमध्ये, पण त्यांचं जे सहयोग आहे, त्याचं काम करण्याची जी पद्धत आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं हे जमिनीमध्ये सहजीवन ह्या पद् ह्या ह्या सिच्युएशनमध्ये ते काम करत असतात. आता प्रथमतः व्हॅम म्हणजे काय? व्हॅम म्हणजे व्हॅस्क्युलर ॲबेस्क्युलर मायकोरायझा, म्हणजे ही एक बेनिफिटेड फंगी आहे. म्हणजे जमिनीमध्ये दोन प्रकारच्या बुरशी असतात. एक असते हानिकारक बुरशी, जी आपल्याला डॅमेजिंग करत असते आपल्या मातीला, आपल्या पिकांना, आणि दुसरी असते ते बेनिफिटेड, जे आपल्याला चांगल्या पद्धतीनं हेल्पिंग करत असते, म्हणजे झाडाला अन्नद्रव्यांचं उपलब्ध होण्यासाठी किंवा वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज होतात त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारी एक बेनिफिटेड सहयोगी अशा प्रकारची फंगस असते. आता हा काय करतो की जमिनीमध्ये एक सिम्बायोटिक रिलेशन किंवा सिम्बायोटिक असोसिएशन, म्हणजे एक सहयोगी जीवन ज्याला म्हणतो आपण, तुमच्या झाडामध्ये एक वेगवेगळ्या प्रकारचे जे ऑर्गॅनिक मोलिक्युल्स तयार होतात फोटोसिंथेसिसच्या माध्यमातून, ओके, जसं की कार्बोहायड्रेट्स असतील, तुमचे विटॅमिन्स असतील, प्रोटीन्स असतील, वेगवेगळे हार्मोन्स असतील किंवा सिम्पल फॉर्म ऑफ शुगर असेल, हे जे झाडामध्ये तयार होतात. हे रूट्स काय करतं की मुळीच्या माध्यमातून ह्याचं सिक्रिशन होत असतं, मुळीतून हे बाहेर पडत असतात आणि हे ही दिलेली जी फंगी आहे आपली, म्हणजे व्हॅम जो आहे, हा काय करतो की त्यांच्याकडून ते अन्न म्हणून स्वतः घेतो, स्वतःला एनर्जेटिक करतो आणि स्वतःची ग्रो करत, स्वतःची वाढ किंवा त्याचं मल्टिप्लिकेशन करत असतो आणि त्याच्या बदल्यात झाडाला, झाडाच्या मुळीच्या कक्षेच्या बाहेर जे अन्नद्रव्य पडलेले आहेत किंवा जे फॉस्फेट बेस फर्टिलायझर आहेत, फॉस्फरस बेस फर्टिलायझर्स आहेत. आता तुम्हाला माहीत आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठेतरी वाचलं असेल, कोणाकडून शेत कृषी तज्ज्ञाकडून तुम्ही ऐकलं असेल की ज्या जमिनीचा पी एच हा ॲसिडिक असतो, म्हणजे चार साडेचार असतो, अशा जमिनीमध्ये आयन्स म्हणजे फेरस जो आहे हा फॉस्फेटबरोबर रिॲक्शन करतो आणि आयर्न फॉस्फेट तयार होतात किंवा जमिनीमध्ये असणारे ॲ ॲल्युमिनियम ॲल्युम ॲल्युमिनियम फॉस्फेट तयार होतो. आणि ज्या जमिनीचा पी एच हा हाय असतो, म्हणजे आठ साडेआठच्या वरत असतो, अशा जमिनीमध्ये, अशा सॉईलमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस एकत्र जेव्हा येतात तेव्हा कॅल्शियम फॉस्फेट नावाचा न विरघळणारा इनसोल्युबल अविघटनशील घटक तयार होत असतात. अशा सिच्युएशनमध्ये हा काय करतो की ते फॉस्फरस मोबिलायझिंग करणे, म्हणजे इनसोल्युबलचं सोल्युबल करणे आणि उपलब्ध ज्या फॉर्ममध्ये झाड फॉस्फरस उपलब्ध करून घेतं किंवा इतर अन्नद्रव्ये उपलब्ध फॉर्ममध्ये फॉर्ममध्ये उप करून देण्याचं काम हे व्हॅम व्हॅसिक्युलर आर्बेस्क्युलर मायकोरायझा हे अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्यामध्ये करत असतं. आणि त्याच्या बदल्यात त्यांना ते कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स वगैरे त्यांना ते बे झाडाकडून भेटत असतात. ह्यालाच सहयोगी जीवन किंवा ज्याला इंग्लिशमध्ये सिम्बायोटिक असोसिएशन किंवा सिम्बायोटिक रिलेशन असं ह्याला म्हणलं जातं. आणि ह्या पद्धतीने हे कार्य ह्यांचं जमिनीमध्ये चालू असतं. आता ह्यामध्ये एकूण दोन प्रकार येतात, एक आहे एक्टोमायकोरायझा आणि एक एंडोमायकोरायझा. आता एक्टोमायकोरायझा कसा काम करतो की हा ह्या ज्या तुम्हाला रूट्स दिसत आहेत, ह्या मुळ्या दिसत आहेत, ह्याच्यामधून तो आत पेनिट्रेशन करत नाही. म्हणजे वरती कॉर्टिकल सेल्स असतात ह्या रूट्सवरती, ही ज्या रूट्स आहे ह्याच्यावरती कॉर्टिकल सेल्स असतात, ह्याच्यामधून तो आत पेनिट्रेशन नाही करत, तर ह्याच्यावरती स्वतःच्या सरफेसवरती स्वतःला ग्रो करतो, वाढ करतो आणि जे न्यूट्रिशन्स आहेत हे अपटेक करून द्यायला, झाडाला उपलब्ध करून द्यायला मदत करत असतो. तर ह्याच्या उलट अगेन्स्टमध्ये एंडोमायकोरायझा आहे. एंडोमायकोरायझा काय करतो की या मुळेवरती एक कॉर्टिकल सेल्स असतात, वरच्या आउटर लेअरचे सेल्स आहेत, ह्याला कॉर्टिकल सेल्स म्हणतात. ह्याच्यामधून तो आत मुळीच्या आत शरीरामध्ये प्रे पेनिट्रेशन म्हणजे शिरतो आणि स्वतः एस्टॅब्लिश्ड होऊन जातो, म्हणजे तिथं स्थिर होऊन जातो. ओके, असं एंडोमायकोरायझा करतो. आता एक्टोमायकोरायझामध्ये कुठले येतात की एंडो एक्टोमायकोरायझामध्ये बुलेटस नावाची एक स्पेसीज आहे किंवा एंडोमायकोरायझामध्ये तुम्हाला ग्लोमस आहे, एंडोजेनी आहे, असे ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्पेसीज किंवा ह्यांचे एक काम करणाऱ्या स्पेसीज आहेत यामध्ये. आता तुम्ही जेव्हा शेतकरी मित्रांनो व्हॅम किंवा मायकोरायझा जमिनीमध्ये देता, तुमच्या सॉईलमध्ये देता केळी पिकाला, तेव्हा त्याचं स्ट्रक्चर, आता ह्या पिक्चरमध्ये तुम्ही ह्याचं स्ट्रक्चर बघू शकता. Web like network of fine filaments, म्हणजे हे जे जे बारीक बारीक केसाळ धागे दिसतात ह्याला फाईन फिलामेंट्स असं म्हटलं जातं किंवा थ्रेड लाईक स्ट्रक्चर, धाग्यांचं एक जाळं तयार होतं हे. ओके, आणि हे अशा पद्धतीनं जाळं तयार होतं आणि पूर्ण जास्तीत जास्त तुमचा जमिनीचा जो भाग आहे, एरिया आहे, हा कॅप्चर करण्याचं काम हे हे फंगस ही वाढत जाते, बेनिफिशियल फंगस तुमचे. ओके, आता ह्यामध्ये अजून काय होतं की ही फंगस काय करते की एक काही स्टिकी सबस्टन्सेस असतात, म्हणजे चिकट द्रव द्रव म्हणा किंवा काही सबस्टन्सेस पदार्थ, हे सिक्रिशन म्हणजे ह्यांचं प्रोडक्शन आणि ह्या जमिनीत सारखं ही सोडत असते. ह्याला ग्लायकोप्रोटीन म्हणतात किंवा ग्लोमालिन असं म्हणलं जातं. आता ग्लोमालिन आणि ग्लायकोप्रोटीन दोन्ही एकच आहेत. म्हणजे ह्याचं ह्यांचं काय प्रोटीन आणि शुगर ह्यांचा दोघांचं कॉम्बिनेशनमध्ये जो पदार्थ तयार होतो, जो कंपाऊंड तयार होतो, ह्यालाच ग्ला ग्लोमालिन किंवा ग्लायकोप्रोटीन असं म्हणतात. आता ह्याच्यामुळे काय होतात की ह्याचं बेनिफिट काय की तुमच्या सॉईल स्ट्रक्चरमध्ये, सॉईल स्ट्रक्चरमध्ये म्हणजे काय की तुमची आपली मातीच्या दोन कणांच्यामध्ये जी स्पेस आहे ही किती स्पेस असली पाहिजे, ओके. त्याबरोबर त्याची हवा किती खेळती पाहिजे, म्हणजे जी आपली सॉईल हंड्रेड पर्सेंट डिस्टर्ब झालेली आहे, ओके, त्याला सॉईल पार्टिकल्सना बाइंडिंग सॉईल पार्टिकल्स टुगेदर म्हणजे एकमेकाला दोन सॉईल पार्टिकलना एकत्र बांधून ठेवण्याचं काम हे करत असते आणि create a stable soil aggregates म्हणजे एक चांगल्या प्रकारची माती स्टेबल करून हे हे देण्याचं काम करत असतं. ह्याचा फायदा असा होतो की शेतकरी मित्रांनो की वॉटर इन्फिल्ट्रेशन म्हणजे पाणी जमिनीमध्ये मुरण्याचं प्रमाण वाढतं, व पाणी धारण क्षमता तुमच्या जमिनीची वाढते. त्यानंतर गॅसेस एक्सचेंजेस होतात, म्हणजे वेगवेगळे हानिकारक गॅसेस जर असतील तर ते एक्सचेंजेस होतात. त्याचबरोबर अजून काय करतं की कार्बन जो आहे तुमचा पंधरा टक्केपर्यंत कार्बन तुमच्या सॉईलमध्ये स्टोअर करायलासुद्धा ग्लोमालिन हे पदार्थ जो सिक्रेशन करतं हे चांगल्या पद्धतीनं स्टोअर करायला मदत करतं. त्याचबरोबर तुमचा जो फंगस आहे ह्याचा हा जो हायपा आहे म्हणजे ह्याला जो नेटवर्क ज्याला हायपा असं म्हटलं जातं, ह्याच्यावर ह्याचं डिग्रेडेशन होणे किंवा ह्याच्यावर कुठला मायक्रोबियल अटॅक होणे ह्याचं प्रोटेक्शन करण्याचं क कामसुद्धा हा ग्लायकोप्रोटीन किंवा ग्लोमालिन हे दोन्ही एकच आहेत हे करत असतात. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे सॉईल कंटॅमिनेटेड आहेत म्हणजे जे कॅडमियम आहे, लीड आहे, आर्सेनिक आहे, हानिकारक ज्या तुमच्या मेटल्स आहेत जमिनीवर ह्या रिमूव्ह करण्याचं म्हणजे हेवी मेटल सिक्वेस्ट्रेशन ज्याला म्हणतो रिमूव्ह करण्याचं काम हे अतिशय चांगल्या पद्धतीनं हे करत असतात. त्याचबरोबर अजून काय करतात की जमिनीमध्ये ज्या हानिकारक बुरशी आहेत आपल्या, म्हणजे सॉईल बॉर्न डिसीजमध्ये तुम्हाला माहीत आहे की पिथियम आहे, व्हर्टिसिलियम आहे, त्यानंतर फायटोप्तोरा आहे, अशा वेगवेगळ्या ज्या सॉईल बॉर्न मर ज्याला होते अशा बुरशीपासून सुद्धा आपल्या मुळींचं संरक्षण संरक्षण करायलासुद्धा हे हे मायकोरायझा हे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या जमिनीमध्ये किंवा केळी पिकामध्ये हा करत असतो. त्यामुळे न्यूट्रिशन अपटेक होते, तुमची सॉईल हेल्थ चांगल्या पद्धतीने राहते, बूस्ट न्यूट्रिशन इम्प्रूव्हमेंट होते, सॉईल स्ट्रक्चर चांगल्या पद्धतीने राहते. अतिशय एकंदरीत अतिशय एक नंबर हे आपल्या सॉईल स्ट्रक्चरमध्ये किंवा आपल्या मातीमध्ये हे मायकोरायझा काम करत असतं. हा व्हिडिओ जर आवडला असेल शेतकरी मित्रांनो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.